कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमस्कार श्रोतेहो, मी मागील काही दिवसापासून श्रीमद्भगवद्गीता या महान ग्रंथाचे वाचन करीत आहे. एक एक श्लोक घेत आहे आणि त्या श्लोकांचा या ठिकाणी मी मराठी अर्थ सांगत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या अध्यायातील 10व्या श्लोकापर्यंत घेतला होता. आता त्यापुढील श्लोक घेऊया. श्री भगवानुवाच अशोच्यान अन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गतासुन अगतासुश्च नाशु शोचन्ति पंडिता. 11वा श्लोक आहे दुसऱ्या अध्यायातील. या दुसऱ्या अध्यायातील श्लोकाचा अर्थ असा आहे की श्री भगवान म्हणाले, तू शोक न करण्या योग्य गोष्टीचा शोक केला आहेस आणि विद्वत्तेच्या गोष्टी बोलत आहेस, परंतु ज्यांचे प्राण निघून गेले आहेत आणि त्यांच्यासाठी आणि ज्यांचे प्राण गेलेले नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा पंडित लोक शोक करीत नाहीत. जरी पांडव धृतराष्ट्रांना आपल्या पित्यापेक्षाही अधिक आदरदृष्टीने पाहत होते तरी पण धृतराष्ट्राच्या मनात पांडवांविषयी ममता नव्हती. म्हणून त्यांचा आपले पुत्र आणि पांडवांविषयी भेदभावपूर्वक पक्षपात होता की हे माझे आहेत आणि हे माझे नाहीत. अशा प्रकारे धृतराष्ट्र हे आपल्या पुत्रांविषयी आणि पांडवांविषयी भेदभाव करत होते. जी ममता धृतराष्ट्रात होती तीच ममता अर्जुनात उत्पन्न झाली, परंतु अर्जुनाची ममता धृतराष्ट्राच्या ममतेसारखी नव्हती. धृतराष्ट्राच्या ममतेत पक्षपात होता आणि अर्जुन सर्वांनाच आपले म्हणत होता, सर्वांना आपल्यासारखं वागवित होता. संपूर्ण कुरुवंशीयांविषयी अर्जुनामध्ये ममता होती आणि त्यामुळेच त्यांच्या मृत्यूच्या कल्पनेने त्याला शोक होत होता. आणि हा शोक नाहीसा होण्यासाठी भगवंतांनी अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला आहे आणि तो जो उपदेश आहे तो या अध्यायातील 11व्या श्लोकापासून आरंभ होत आहे आणि हा उपदेश तुम्हा आम्हा सर्वांसाठी खूप उपयोगी ठरणार आहे. मनुष्यासमोर जन्मणे, मरणे, लाभ, हानी इत्यादी रूपात जी काही परिस्थिती प्राप्त होते ती प्रारब्धाचे अर्थात आपण केलेल्या कर्माचे फळ आहे. किती सुंदर माहिती दिली आहे आणि ही माहिती खरोखर अशी माहिती आहे. त्या अनुकूल प्रतिकूल परिस्थिती संबंधी शोक करणे, सुखदुःखी होणे केवळ मूर्खपणाच आहे. कारण परिस्थिती अनुकूल प्राप्त हो अथवा प्रतिकूल प्राप्त हो, त्याचा आरंभ आणि अंत हा होतोच. अर्थात ती परिस्थिती पूर्वीही नव्हती आणि शेवटीही राहणार नाही. जो परिस्थिती पूर्वी आणि शेवटी नसते ती मध्यातही एक क्षण स्थायी राहत नाही. जर स्थायी असती तर नाहीशी कशी होते, आणि नाहीशी होते तर तिला स्थायी कसे म्हणता येईल? अशा क्षणाक्षणाला नाहीशी होणाऱ्या अनुकूल प्रतिकूल परिस्थितीविषयी हर्ष करणे किंवा शोक करणे, सुखी होणे, दुःखी होणे हे केवळ मूर्खपणा आहे. भगवद्गीतेपासून आपल्याला हाच उपदेश मिळणार आहे. तो त्या काळातला उपदेश आजच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वांना उपयोगी पडतोय. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. यानंतरचे पुढील व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.